आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शिवकल्याण पतसंस्थेचे चेअरमन शांताराम जाधव यांचा वाढदिवस संस्थेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना विविध मान्यवरांनी, पत्रकारांनी भेट देत वाढदिवसाच्या आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यावेळी शांताराम जाधव यांनी सर्व मान्यवरांनी आणि संस्थेनं माझा वाढदिवस साजरा केला याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. अनेकांचे फोन सकाळपासून येत आहेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमामधून देखील मला शुभेच्छा दिल्या जात आहेत, त्यामुळे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो असं जाधव यांनी म्हटलंय.
आज या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा होत आहे. विशेषतः करून शिवकल्याण पतसंस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला. प्रथमतः शिवकल्याण पतसंस्थेचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या वाढदिवसानिमित्ताने वेळात वेळ काढून या ठिकाणी हे सगळेजण मंडळी, माझे सगळे पत्रकार बांधव, बांधव म्हणजे बांधवचे, मी पत्रकार जरी नसलो तरी माझे ते पत्रकार बांधव आहेत या अर्थाने मी म्हणतोय. आणि आतापर्यंत सकाळपासून बऱ्याच मंडळींनी मला फोन केले, काही कारणास्तव वेळेच्या अभावी त्यांचे फोन मला उचलता आले नाही, त्यांचेही मी धन्यवाद मानतो. आणि यानंतर आज आत्तापासून संध्याकाळपर्यंत कदाचित अनेक फोन येऊन जातील, प्रत्येकजण थोडासा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल. कदाचित माझ्याकडून वेळेअभावी एखादा फोन उचलला जा जाणार नाही, त्याबद्दलही थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी आपण आलात, परत एकदा वेळात वेळ काढून आलात आणि मला शुभेच्छा दिल्यात, याबद्दल मी परत एकदा आपणा सर्वांचे अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. बस.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.